नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील उर्वरित कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली आठशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली एकशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती फुलंब्री या ठिकाणी आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर ही सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी आवक आलेली तेराशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे एच फॉर मध्यम स्टेपल.